पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
माढ्याच्या उमेदवारीवरून भाजप आणि महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील यांच्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचाही कडाडून विरोध आहे. खासदार निंबाळकरांच्या पाठीशी पूर्वी ठामपणे उभे राहणारेही आता त्यांच्याकडे पाठ फिरवताना दिसून येत आहेत. निंबाळकरांच्या कामाचे कौतुक करणारे भाजप नेते तथा माजी आमदार प्रशांत परिचारक आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते कल्याणराव काळे यांनी निंबाळकरांच्या पंढरपूर तालुक्यातील उपरी येथील कार्यक्रमामध्ये पाठ फिरवली. त्याची उलटसुलट चर्चा तालुक्यात सध्या सुरू आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी दंड थोपटले आहेत. माढ्यातून त्यांनी लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी केली आहे. याशिवाय फलटणचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजेही खासदारांच्या विरोधात आहेत. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीबाबत संभ्रम कायम आहे. एकीकडे उमेदवारीचा पेच असताना दुसरीकडे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर मात्र विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटने करत फिरत आहेत. पंढरपूर तालुक्यातील उपरी येथील कार्यक्रमाला खासदार नाईक निंबाळकर, शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे निरीक्षक प्रशांत परिचारक, राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे यांना निमंत्रित करण्यात आले होते. मात्र प्रशांत परिचारक आणि कल्याणराव काळे यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे पंढरपुरात चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने नुकताच माढा लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. त्यानंतर या मतदारसंघातील राजकीय समीकरणे हळूहळू बदलत आहेत. निंबाळकरांचे खंदे पाठराखे आमदार बबनराव शिंदे आणि संजय शिंदे यांनीही माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडावा अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे बोलून दाखवली आहे. त्यामुळे खासदारांचे अवसान गळाले आहे. मित्रपक्षाकडून मतदारसंघावर दावा केला जात असताना दुसरीकडे पक्षाचे महत्त्वाचे नेते प्रशांत परिचारक आणि राष्ट्रवादीचे कल्याणराव काळे यांनीही निंबाळकरांपासून अंतर राखायला सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे. त्यातूनच त्यांनी उपरीतील कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याची चर्चा रंगली आहे. हे दोन्ही नेते नसल्यामुळे कार्यक्रमाला या दोन्ही गटांचे पदाधिकारी गेले नाहीत. दिवसेंदिवस माढ्याच्या उमेदवारीचा तिढा वाढू लागलाय.